Hello friends, I am your friend Niranjan and you are watching my channel Niranjan S. Lagare.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पन्हाळ्यावरती. तुम्ही पाहताय बाजीप्रभू देशपांडे यांचं स्मारक. बाजीप्रभूंनी आणि असंख्य मावळ्यांनी खिंड लढवली म्हणून महाराज विशाळगडावर पोहोचू शकले. त्यांचे ऋण आपण कधीच विसरू शकणार नाही.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे पन्हाळ्यावरती आणि आता सगळ्यात पहिला आपण निघालेलो आहे सज्जा कोटीला. तर पाहूया सज्जा कोटीवरून व्ह्यू कसा दिसतोय.
मित्रांनो, किल्ल्यावरील अनेक इमारतींपैकी ही इमारत खूप महत्त्वाची आहे. ही इमारत बांधली गेली होती तर सह्याद्री पर्वतरांगेवरती लक्ष ठेवण्यासाठी. सज्जा कोटी किल्ल्याच्या अगदी शेवटच्या टोकाला आहे, म्हणजे इथून पुढे खाली दरीच आहे. आणि तुम्ही पाहता इथे तोफ टाकण्यासाठी सुद्धा जागा आहे, म्हणजे इथनं खाली लक्ष ठेवायला सुद्धा यायचं. आपण आत जाऊन पण पाहायचं आहे मित्रांनो, हे अशा प्रकारे इथनं तोफ डागली जायची. आपण आलेलो आहे सज्जा कोटीच्या आतील भागामध्ये. तर ह्या पॅसेजमध्ये इथे गुप्त मीटिंग म्हणजे गुप्त चर्चा वगैरे चालली जायची. आणि अशा प्रकारे इथं खूप छान असं वातावरण आहे. आणि इथून खाली सह्याद्री रांगेवरती लक्ष ठेवलं जायचं, म्हणजे कोण आक्रमण करायला काय. तर मित्रांनो, आता सज्जा कोटी पाहूया वरून कशी दिसत्या. तर वरील भागामध्ये बघितलं तर इथं पायऱ्या आहेत, पायऱ्या झाल्यानंतर समोर एक खिडकी आहे. तर मित्रांनो, याच ठिकाणी शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना नजरकैद केलं होतं, कारण त्यांनी मुघलांकडे जाऊ नये. उजव्या हाताला आहे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस. याचा उपयोग कसा होतो याची आपल्याला अजून कल्पना नाही. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया.
ते कुठं होतं ती खिडकी वगैरे
सज्जा कोटीच्या डावा बाजूला लागतोय सनराईज पॉईंट. इथनं सूर्य बघायला एक नंबर दिसणार सकाळचं. आणि जरा पुढे गेल्यानंतर वरे बुरुज लागतोय. तर माझ्या मते हा सर्वात उंच ठिकाण आहे.
ऊन वगैरे असलं तर मग घाण वाटतं रे. पण काय आपण फिरायला, अरे हे काय विषय.
हे बाबा गौरेडा.
हे मागं लागेल ना, टक्कर बिक्कर देईल.
खाली पळाय पण जागा नाही.
इकडे पळायला जागा नाही, तेच म्हणालोय. इकडे पळायला लागेल, मागं बिगं लागेल.
मित्रांनो, दोन दोन गौरेडे आलेले आहेत तिथं. काय करूया सांगा, पळूया काय पुढे जाऊया?
शिंगावर घेऊ दे की आपल्याला.
नाही, नको बघूस, बघू नकोस.
मारते वाटतं डुस.
मित्रांनो, हे दृश्य पाहताय वरे बुरुजवरून अशा प्रकारे सगळं आपण पाहू शकतोय. एवढ्या लांबचं दिसते, काय बोलायचा प्रश्नच नाही. तर इथं वरती आलेलो आहे मी चढून. इथे जरासं उंचावर आहे आणि उतरायचे आता वांदे झाल्यात, कारण दगडं थोडी आदली मधली कोणतरी काढून टाकल्यात आणि मी तसंच मदत घेऊन चढलेलो, पण आता उतरणं अवघड झाले.
शिस्तीत शिस्तीत.
2 3 जंप.
<laughs>
बुरुजाच्या बाजूला तिथे तोफांची जागा आहे. 3 ठिकाणी 3 तोफा लावल्या जायच्या. बुरुजावरून निरोप आला की शत्रू आक्रमण करायला की पटापट इथनं हल्ले केले जायचे आणि अशा प्रकारे गड सुरक्षित राहायचा. इथून आपण पायथ्यावरची घरं सुद्धा पाहू शकतोय. फिरून फिरून आम्हाला सुद्धा भूक लागली, म्हणलं काहीतरी जाऊन खाऊया. खूप काही इथं खाण्यासारखं होतं, पण विचार केला काय खायचं इथं, याच्या आधी काही खाल्लेलं नव्हतं. मग फायनली आम्ही एका ठिकाणी आलो आणि पावभाजी ऑर्डर दिली. पण आता टेस्ट कशी लागते बघूया, चांगली लागेल तर नशीब. आणि एक घास तोंडात घातला आणि चव एकदम छान होती, तिखट होती जरा पण चांगली होती. मित्रांनो, हा पन्हाळ्यावरला एक हिडन स्पेस आहे. म्हणजे आपण स्पेस सेंटरकडे निघालो की नाही, त्याच्या आधीच वाटेत की नाही उजव्या हाताला जसं वळायचं, कच्ची वाट आहे, पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसतेच. पण ते अस्काडले आहे आणि पाणी पण आहे, ते पाण्यामध्ये साप वगैरे पण आहेत. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकले, जाऊन बघा. मित्रांनो, हौसेने कुठले पाणी पिऊ नका, पहिला खात्री करा.
ते बंद केलं आपण आलतो त्यावेळी खालचं.
होय, आत्ता ही एंट्री चालू आहे. तर मित्रांनो, आपण तीन दरवाजाच्या बरोबर बाजूला बघालोय. इथे खाली काहीतरी आहे, काय आहे बघूया आता. इकडनं एक वाड आहे, कदाचित चोरवाड असेल किंवा तिथून सुद्धा बहुतेक निगराणीसाठी किंवा तोफेसाठी जागा डेव्हलप केल्या असं वाटते. तर इथे आसकाड वगैरे असते, साप वगैरे असण्याची शक्यता असते, मधमाशीचं पोळं असण्याची शक्यता असते, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक जायचं. हे मानवी वस्तीमध्ये, त्यामुळे इथं प्राण्यांचा काही धोका असावा असे मला वाटत नाही. पण मधमाशीचं पोळ्याची खूप काळजी घ्यावी लागते मित्रांनो. मागे काही वर्षापूर्वी गेलो तेव्हा पोळं आपण पाहिलेलंच. तर हे पहा, हा रस्ता जो आहे तो तीन दरवाजातनं बाहेर पडलेला आहे, खाली गावात जातोय पायथ्याला. तिथनं निगराणी करण्यासाठी हे ठेवलेलं आहे, किंवा इथनं सैन्य जर शत्रूचं आलं त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी खूप चांगलं ठिकाण होतं.
अगदी वरच्या बाजूला. तर आता आपण उभारलो याच्या खाली तीन दरवाजे आहेत. तुम्ही इथनं पाहू शकताय, हा दरवाजा क्रमांक 2, हा दरवाजा क्रमांक 1 आणि खाली दरवाजा क्रमांक 3 पलीकडे आहे. तर इथून वरनं सुद्धा टेहाळणी करायला लक्ष ठेवायला भरपूर मोठा स्पेस आहे मित्रांनो.
उभं करायला केवढं तरी किती मावळ लागलं.
आणि इथं आधी एंट्री नव्हती बहुतेक, कारण कधी ह्याच्या आधी कधी वरती मी गेलेलो नाही आहे.
चेष्टा काय
उतरायचं सोपं नाही, दगड उतरत पण नाही.
इथं सुद्धा एक खोली आहे, कदाचित सैनिकांना राहण्यासाठी असणार.
उचलायला गेलास की नाही तू उचलत पण नाही.
आणि बांधकाम म्हणाल तर एक नंबर आहे मित्रांनो, पॅसेज तर विशेष हार्ड आहे.
लय वज्जे दगड असते.
मग
तर अशा प्रकारे इथून खाली सगळा खालचा भाग दिसतोय. आणि ह्या तीन दरवाजा आणि ह्या गावातनं आला रस्ता, तिसरा दरवाजा हा.
बुरुज आहे, इथून सुद्धा लक्ष ठेवलं जायचं. आणि सैन्य वगैरे आलं की इथनं तेल वगैरे गरम ओतलं जायचं, आगीचे गोळे, तोफा, खूप काही इथनं सेफ्टीसाठी केलं जायचं. तर खूप पायऱ्या चढून वरती आलेलो आहे मी. आणि ह्या तीन दरवाजा एरिया आहे त्याच्याबरोबर आपण वरती आहे सध्या. पूर्वी तर जायला परवानगी नव्हती, पण आता सगळं ओपन दिसलेलं आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा इथे पुढे पुढे आलेलो आहे.
ही तीन दरवाजाच्या वरती असलेली खोली.
तर आता आत जाऊन बघूया. आतमध्ये ही जमीन अशा प्रकारे इथलं जुनं असं बांधकाम आहे. हे कोरीव काम दिसते मित्रांनो, दगडामध्ये कोरून केलेलं असं वाटते. इकडनं पायऱ्या सुद्धा आहेत, आपण बघूया तिकडनं कुठं जातोय.
कोण आत आली की तिथं तेल वाटायचे ना, काय दरवाज्यातनं कोण आत आली की असं तेल वाटायचे कढाया.
होय, तीन दरवाजे पार करणं पूर्वी लय अवघड होतं.
शिवनेरीला तर 7 दरवाजे.
तर मित्रांनो आपण सगळ्यात वरती आहे गडाच्या. हे महाराजांचं सिंहासन असायचं किंवा लक्ष ठेवायला पण असू शकते. टेहाळणी बुरुज. पूर्वी इथे एंट्री नव्हती, पण आता काय बॅरिकेड्स नाही आहेत, तारा नाही आहेत, कोण पण इझिली येऊ शकते. मित्रांनो बरंच किल्ला आम्ही फिरवलं आहे, अजून खूप ठिकाणं फिरायची आहेत, पण मला वाटत नाही की आज सगळे ठिकाणं कव्हर होतील, कारण मला काही कारणास्तव रिटर्न कोल्हापूरला जायचं आहे. सो बघू अजून किती किती ठिकाणी आपण फिरणार आहे. आणि जर काही ठिकाण राहिली तर पुढच्या वेळी नक्की पुन्हा येणार आणि पुन्हा ते ठिकाणं कव्हर करून तुम्हाला नक्की दाखवणार. तर मित्रांनो स्टे ट्यून. तर पाहूया मग अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते.
मित्रांनो, जो पहिला दरवाजा आहे की नाही, आपण त्याच्याबरोबर वरती आहे आता. इथे एवढा मोठा स्पेस आहे आणि हा इकडनं आला रस्ता आणि इथं असं स्टेज सारखं आहे, म्हणजे इथे बसून सगळ्या मावळ्यांना काहीतरी सूचना वगैरे दिल्या जात असायच्या असं मला वाटते. मित्रांनो, बांधकाम हे अतिशय जुन्यातलं आहे आणि इथे दगडामध्ये सगळं कोरीवकाम केलेलं आहे. इथे पहा, हे मिसाळ ठेवायला जागा केलेली आहे. मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आपला अजून एक व्लॉग येणार आहे यातला निम्मा राहिलेला लवकरच. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपले व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येईल. तर मित्रांनो, लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.